देवांना खाल खाली ठेवलेलं आहे आणि सध्या सगळं हे साफसफाई करून मग त्यानंतर त्याची पूजा करून संध्याकाळी आपण भेटूच दसऱ्याला. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हे बघा, सगळे आम्ही देव आज साफसफाई करणार. श्री स्वामी समर्थ. अशी तयारी आहे आजची. संध्याकाळी दसऱ्याची पूजेची तयारी करूची असा. Happy Dasara, happy Dasara, happy Dasara. हे बघा, हे आमची चिल्लर पार्टी बिल्डिंग मधली दसरा. अरे बघा, हे दसऱ्यासाठी विश करण्यासाठी सुवर्णाची आमच्या इव्हिनिंग होती, हॉस्पिटलमधून निघाली. आज आम्ही देवपूजा करणार आहोत, संध्याकाळी दसऱ्याची पूजा करणार आहोत. आता सध्या आम्ही देवारा वगैरे साफ करतो आहे. आज सुट्टी आहे सगळ्यांना, त्यामुळे हे बघा देवारा वगैरे आम्ही साफ करतो. स्वामी समर्थांचे सगळे मूर्त्या ज्या आहेत आम्ही व्यवस्थित साफ करून घेतो आहे. आणि जसा देवारा आता आम्ही पूर्ण देवांना खाल खाली ठेवलेला आहे आणि सध्या सगळं हे साफसफाई करून मग त्यानंतर त्याची पूजा करून संध्याकाळी आपण भेटूच दसऱ्याला. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हे बघा, सगळे आम्ही देव आज साफसफाई करणार आहे. आज दसरा असल्या कारणाने, आणि दररोज रविवारी आम्ही करतो, पण आज बोललो आज व्हिडिओ काढू आपण. हे बघा, तर मित्रांनो, हे बघा आमचे ह्यो दोनशे दोन रूम आणि ह्यो आमचो रूम, दोन्ही रूम आमच्याच आहेत. तर मस्त दसऱ्याची तयारी झालेली असा, तोरण लावला, बाकी मग घरात तयारी केलेली असा संध्याकाळची. श्री स्वामी समर्थ. देवारोपण आम्ही बत्ती लावची हा. दसऱ्याची तयारी झालेली असा.
आता संध्याकाळी पूजा होतली. हे आमच्या श्रवणने बनवले आहे बघा, क्ले क्ले मल क्ले माती असता त्याचे गणपती बनवले नाही. अशी तयारी आहे आजची. संध्याकाळी दसऱ्याची पूजेची तयारी करूची असा. हे बघा मित्रांनो, वाडी दाखवलेली आहे अं, दसऱ्याची दुपारी, म्हणजे पूजा आहे संध्याकाळी. तर आम्ही दसऱ्याची पण वाडी दाखवतो दुपारी. Happy Dasara, happy Dasara, happy Dasara, happy Dasara, happy Dasara. हा काकी अ, अ, ह्याला गेली आहे, हॉस्पिटलला गेली आहे, ड्युटीला गेली आहे. हॅपी दसरा. हे बघा, हे आमची चिल्लर पार्टी बिल्डिंग मधली दसरा विश करायला आले आहेत.
थोड्या वेळाने आलीच आहे ना.
जा ना बाळा आता, थांब एक मिनिट थांब. अरे बघा, हे दसऱ्यासाठी विश करण्यासाठी आले आहेत सगळे बिल्डिंग मधले. हे हा यो चैतन्य, यो संस्कृती, मी वेदांत.
हॅलो. हॅलो संस्कृती, मी वेदांत आणि माझा पण चॅनल युट्यूबवर आहे,
हा याचं पण असं युट्यूबच्या चॅनलचं नाव काय?
The weekly blogger.
Sorry,
The weekly blogger.
Okay बघा तुम्ही. आणि हा नील आणि आमचं श्रवण चालले आहेत आता अं, सोना वाटूक. आणि माझा ब्लॉग चालू हा. तर ही मजा असता मुंबईची, मुंबईकरांची. अं, घराघरात जातात बिल्डिंगमध्ये सगळ्या आणि जे सोनं वाटतात. बघा हे बघ आले दोन, एकाचं नाव आहे स्वामी आणि याचं नाव आहे हर्ष. हे पण दिले द्यायला आले सोना. हॅपी दसरा करतायत दोघे. तर ही मजा असते मुंबईला. तर अं, बघा तुम्ही अजून कोण कोण येता. तर आता चाललंय अं, अं, नमस्कार ढाब्यात. अं, सुवर्णाची आमच्या इव्हिनिंग होती, हॉस्पिटलमधून निघाली असा ती, अं, तर घेऊक चाललंय. मग त्यानंतर आज दसऱ्याची पूजा करतलो आणि दाखवतोय पुढे तुमका दसऱ्याची पूजा करून अं, मग जेवणाची तयारी करूची असा संध्याकाळच्या. हम्म, तर आता वाजले अं, रात्रीचे आठ वाजून वीस मिनिटं झाली आहेत. आठ वाजता ती हॉस्पिटलमधून निघता, नर्स असा जसं सांगितलेलं आहे मी तुमका. बापूस असा.
गौरी तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को सदाई मनावत, हरे ब्रह्मा शिवरी ओम जय अम्बे गौरी.
मैया जय मंगल करनी हो,
मैया जय आनंद करनी,
मैया जय दुखदारी हरनी हो, मैया जय रिद्धि सिद्धि करनी.
तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को सबही मनावत, हरे ब्रह्मा शिवरी ओम जय अम्बे गौरी. मांग सिंदूर विराजत को मृग मद को, मैया को मृग मद को, भूजल से दोई नैना, उज्ज्वल से दोई नैना, चंद्र बदन को ओम जय अम्बे गौरी. कनक समान कले वर वर मधुकैटभ संहारे सुर भयनी गौरी ओम जय अम्बे गौरी. ब्राह्मण तुम कमला रानी, मैया तुम कमला रानी, आगम निगम बखानी, आगम निगम बखानी, तुम शिव पटरानी ओम जय अम्बे गौरी. चौसठ योगिनी गावत नीत करत भैरो, मैया नीत करत भैरो, बाजत ताल मृदंगा, बाजत ताल मृदंगा, और बाजत डमरू ओम जय अम्बे गौरी. तुम.
विसर्जन होता बघा, सगळे बिल्डिंगमधले जे आहेत सगळे येतात आमच्याकडे, सगळ्यांकडेच ॲक्च्युली हे करायला. हॅपी दसरा.